नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये अर्थात चैत्राज किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवायला अतिशय सोपी आणि माझ्या आवडती अशी रेसिपी शेअर करत आहे, ती म्हणजे मटर मशरूम मसाला. चला तर आता ही बनवायला सुरुवात करूयात. सर्वप्रथम इथे मी दोन मोठे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत आणि ते तेलामधनं मी छान तळून घेत आहे, कुरकुरीत करून घेत आहेत. आणि दुसरीकडे मी गॅसवर एक वाटी मटार ठेवलेला आहे आणि तो पाण्यामधनं 2 ते 3 मिनटं उकळवून घेत आहे. हे बघा, इकडे कांदा छान कुरकुरीत असा तळून झालेला आहे आणि इथे वाटीभर मटारसुद्धा वाफवून झालेले आहेत. इथे मी 200 ग्रॅम जे मशरूमचं पाकिट येतं ते घेतलेलं आहे आणि 2 ते 3 पाण्यामधनं मशरूम छान धुवून घेतलेत आणि ते असे चिरून घेतलेले आहेत. आता ना पहिल्यांदा मशरूमला मॅरिनेट करायचं आहे, त्याकरता मी इथे काही मसाले घेतलेले आहेत. तर 1 चमचा किचन किंग मसाला, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे आणि हे सगळं आता मी मिक्स करून घेत आहे. त्यानंतर याच्यात चवीनुसार मीठ घालत आहे आणि एक वाटी भरून मी दही घेतलं आहे आणि ते छान फेटून घेतलं आहे, ते दही याच्यात घालत आहे. दही घालून झाल्यानंतर जो मगाशी कांदा तळून घेतलेला आहे तो तळलेला कांदा याच्यामध्ये घालत आहे आणि हे सगळं हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे हाताने छान एकत्र करून घ्यायचं आहे. सगळे मसाले, दही, कांदा छान असं मिक्स करायचं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी हे चिरलेले सगळे मशरूम घातलेले आहेत आणि हलक्या हाताने हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते मशरूम तुटू नयेत. इथे साधारण 20 ते 25 मिनटं मी मशरूम मॅरिनेट करायला ठेवले होते आणि आता मशरूम छान मॅरिनेट झालेले आहेत. बेसिक तयारी आपली सगळी झालेली आहे. आता मी मटर मशरूम बनवायला सुरुवात करत आहे.
आता काही खडे मसाले आपल्याला लागणार आहेत, ते काय काय लागणार आहेत ते बघूयात. मगाशी ज्या तेलामध्ये कांदा तळला त्या तेलामध्येच आता मी हे खडे मसाले घालत आहे. एक तमालपत्र, दोन हिरव्या वेलची लागतील, तसेच एक चक्रीफूल घालत आहे. 3 ते 4 मिरी लागणार आहेत, एक छोटा दालचिनीचा तुकडा लागेल आणि 3 ते 4 लवंगा लागणार आहेत. तर हे आधी थोडंसं परतून घेत आहे. त्यानंतर याच्यामध्ये आता मी वाफवलेले मटार घातलेले आहेत आणि मॅरिनेट केलेले हे मशरूम घालायचे आहेत. सगळे मॅरिनेट केलेले मशरूम याच्यात घातलेले आहेत. थोडंसं पाणी घालत आहे आणि याला एक छोटीशी आता वाफ आणून द्यायची आहे. हे बघा, थोडंसं पाणी घालून हे मी मशरूम आता वाफवून घेतलेले आहेत. आता या डब्यामध्ये मी परत थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि हे पाणी सगळं मी या मशरूममध्ये घातलेलं आहे. परत एकदा या मशरूमला एक छोटीशी वाफ आणून द्यायची आहे. याला आता एक उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये मी एक गोष्ट ॲड करत आहे, ती म्हणजे काजूची पावडर. तर इथे साधारण मी 15 ते 20 काजू घेतलेले आणि ते मिक्सरमधनं वाटून याची छान पावडर बनवून घेतलेली आहे आणि ही पावडर आता याच्यामध्ये मी घातलेली आहे, जेणेकरून याला एक छान दाटपणा आणि क्रीमी टेक्स्चर यावं म्हणून मी ही काजूची पावडर कायम याच्यात घालते. हे बघा, काजूची पावडर घातल्यावर याला छान क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. याला आता छान मोठी उकळी आलेली आहे. सगळ्यात शेवटी मी याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि आता गॅस बंद करून मटर मशरूम सब्जी सर्व करत आहे. हे बघा, गरमागरम बनवायला अतिशय सोपी अशी मटर मशरूम मसाला सब्जी तयार झालेली आहे. मस्त गरमागरम मटर मशरूम मसाला आणि त्याच्याबरोबर तांदळाची भाकरी असं मी सर्व केलेलं आहे. तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.